पंकजाई मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर होताच नगराध्यक्ष राजू भैया जाधव यांनी एकशे एकावन्न तोफांची सलामी देऊन पाठोद्यात केला आनंद उत्सव साजरा पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली जाह नगराध्यक्ष भैया जाधव यांनी एकशे एकावन्न तोफांची सलामी देऊन पाठोद्यात दे आनंदोत्सव साजरा केला यास बाबत की महाविकास आघाडीला राज्यात बहुमत मिळण्यासाठी पंकजा मुंडे यांना डावलून बहुमत मिळवणे अशक्य ही बाब लक्षात घेता भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पंकजा वर मुंडे यांचे विधान परिषदेवर पुनर्वसन करून मुंडे घराण्याला एकदा प्रतिनिधित्व देऊन भारतीय जनता पार्टीने सन्मान करत पंकजदाई मुंडे यांची विधान परिषदेवर उमेदवारी जाहीर करताच पाटोदा नगरपंचायत समोर एकशे एकावन्न तोफांची सलामी देऊन आनंद उत्सव साजरा करताना नगराध्यक्ष राजूभाया जाधव सभापती रामेश्वर गोरे प्राध्यापक लक्ष्मण वाघमारे जितेंद्र सांगळे यांच्यासह सा भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जनता विधान परिषदेवर उमेदवारी देता आपल्या पाटोदा नगर पंचायतच्या वतीने एकशे एक, एक तोपाचे वाजवून त्याचा आनंद उत्सव साजरा केला याबाबत आपल्याला अधिक माहिती पाटोदा नगर पंचायतचे नगराध्यक्ष देतील नमस्कार लोकनेत्या पंकजा तई भारतीय जनता पार्टीने विधानपरिषदेची उमेदवारी जाहीर केल्याबद्दल लोकनेते सुरेदास अण्णा

व सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्ही आनंद साजरी केला आहे आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि तसेच अण्णांच्या मागणीला ये शाल्याबद्दल त्यांचे देखील आम्ही धन्यवाद मानतो